नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्त्वाची बातमी.
आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येच्या मागे त्यांची मामीच असल्याचं उघड झालं आहे. पोलिसांनी काल सतीश वाघ यांच्या पत्नी mohiniwagh हिला अटक केली. त्यानंतर तिची चौकशी केली असता तिनेच नवऱ्याच्या हत्येची सुपारी दिल्याचं उघड झालं आहे. पण ही हत्या आर्थिक कारणातून नसून अनैतिक संबंधातून झाल्याचंही उघड झाल्याने सर्वच हादरले आहेत. सतीश वाघ प्रकरणी काल मोहिनी वाघला अटक केली. त्यानंतर पुणे पोलिसांनी याबाबतची अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. mohiniwagh यांना अटक करण्यात आली आहे. आतापर्यंत या प्रकरणात सहा जणांना अटक करण्यात आली आहे. अक्षय आणि मोहिनी यांनीच सतीश वाघ यांच्या हत्येचा कट रचला होता, तर इतर चौघेही या हत्येत सामील झाले होते. अक्षय जावळकर आणि mohiniwagh यांचे प्रेमसंबंध होते. त्यामुळे सतीश वाघ यांच्याकडून mohiniwagh हिला सातत्याने मारहाण होत होती. सतीश वाघ दारूच्या नशेत मोहिनीला मारायचे, तसेच मोहिनीला पैशांचे सगळे व्यवहार आपल्या हाती घ्यायचे होते. त्यामुळेच ही हत्या करण्यात आली. मोहिनी ही अठ्ठेचाळीस वर्षाची आहे, तर अक्षय जावळकर हा बत्तीस वर्षाचा आहे. अक्षय हा मोहिनीच्या मुलाचा मित्र आहे. अक्षय हा पूर्वी वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होता. तिथेच त्याचे मोहिनीशी प्रेम संबंध जुळले. सतीश वाघ यांना या अनैतिक संबंधाची कुणकुण लागली. त्यामुळेच सतीश हे आपल्या प्रेमसंबंधात अडसर होत असल्याने मोहिनी आणि अक्षयने त्यांचा काटा काढायचा ठरवलं. त्यानुसार दोघांनी खतरनाक प्लॅनिंग आखलं आणि सतीश यांचं अपहरण करून त्यांची हत्या घडवून आणल्याचं सूत्रांनी सांगितलं.